नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सध्या आपण आपल्या फार्मवरती आहोत आणि आपलं कोंबडा आडतोय. आपलं जे गावरान कुक्कुटपालन आहे त्यामध्ये आपण खाद्याचं नियोजन पाहत असतो की गावरान कोंबड्यांना आपण पालक आणलेला आहे. मित्रांनो, इथं पालक पहा तुम्ही, ही पालकाची बकेट आहे. तर आपण असा पालक जर दिला तर ह्याने कॅल्शियम प्रमाण असतं यामध्ये आणि कोंबड्यांचे जे अंड्याचं प्रमाण असतं तर ते वाढतं. तर आता आपण ह्यांना पालक देणार आहोत. सकाळी आपण तांदूळ, बाजरी, ज्वारी मिक्स करून देतो आणि दुपारी असं देतो. तर असं हे आपलं गावरान कुक्कुटपालन. मित्रांनो पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कोंबड्यांना असं खाद्य द्या. चला आपण आता कोंबड्यांना टाकूया, बघा कशा खात्यात. पहा मित्रांनो, तुम्ही जर इथं पाहिलं तुम्हाला एक खाद्य दिसतंय, तर आपण हे कोंबड्यांसाठी आणलेलं आहे. त्या कोंबड्या इथं जवळ येऊन खाणार आहेत. हे बघा, तुम्ही जर बघितलं ना, टाकायच्या आधी कोंबड्या खातात. बघा मित्रांनो, पहा, आपण टाकायच्या आधी कोंबड्या असा खातात, तर आवडीने खात असतात. आणि कोंबड्यांची तब्येत वगैरे पहा, आपल्या प्युअर गावरान जातीच्या ह्या कोंबड्या आहेत मित्रांनो. हे पहा, तुम्हीही असा खाद्याचा खर्च वाचू शकता. 50% जवळपास खर्च आपला बचत होतो. हे आपला मेन कोंबडा इथं पण पहा. तर आता आपण सगळ्यांना खायला टाकूया. खायला टाकू आपण आता. इकडं जर पाहिलं मित्रांनो, पालक जर दिला आपण तर पालकामध्ये कॅल्शियम असतं आणि कॅल्शियमने कोंबड्या ज्या असतात त्या आवडीने खातात आणि असं अंड्यामध्ये वाढ होती मित्रांनो. इथं पण पहा तुम्ही, इथं जर पाहिलं इथं 3 2 5, आपल्याकडं सरासरी एक 23 ते 25 कोंबड्या आहेत आणि त्यामध्ये 5 अंडे आपले निघलेले आहेत. आणि हे गावरान पद्धतीने हे आपलं शेड बघा तुम्ही, जर शेड जर पाहिलं तुम्ही तर एकदम साध्या पद्धतीने सगळी ही शेडची रचना आहे. इथं बघू आपण आहे का, तर इथं नाही दिलं. हे आपलं शेड मित्रांनो.